गुड मॉर्निंग. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. कसे आहात सगळे? नक्कीच मस्त असाल. असेच मस्त राहावा, हसत राहावा आणि हसत हसत आज स्पेशल असा ब्लॉग पण बघत राहावा. ॲक्च्युली खूप दिवस झाला मी ब्लॉग नाही केलेला, डेली ब्लॉग. आहोत चित्र इकडं झोपत चाललेली आहे. अं, ते क्रिकेट खेळून आले पण झोपले पण. शंभू स्कूलला गेला, शंभूला टिफिन ब्रेकफास्ट अँड सगळं दिलं. भाऊजी आलेले, भाऊजी आले तिकडे, ते पण टिफिन ब्रेकफास्ट करून गेलेत. आता आलाय नंबर माझ्यावरती. आणि अं, परवापासून श्रावण लागणार आहे. आज थोडक्यात आज मंगळवार आहे, मंगळ हा आज मंगळवार आहे. परवापासून श्रावण लागणार आहे आणि माझ्याकडे अंडी पण आहेत खूप सारे. तर मी अंड्यांचा नवीन एक पदार्थ केलेला, अं, ते तुम्हाला दाखवते. आता माझ्यासाठी करायचं आहे. हे तर झोपले, ते उठतील त्यावेळेला बघू. त्यांच्यासाठी मी नाही उपाशी राहणार, माझं मी करून खाते. <laughs> चला, फायनली पिझ्झा रेडी आहे. अरे यार, ह्याचा लयच आवाज येतोय. तर अं, खाली मी ब्रेड टाकलेत, अंड, त्याच्यावरती काय काय ढोबळी मिरची, कांदा, चीज आणि माझ्याकडे ब्लॅक पेपरच होता, चिली फ्लेक्स नव्हतं, मग चिली फ्लेक्स स्किप केले. तर थोडा वेळ झाकण ठेवून चीज मेल्ट होईपर्यंत ठेवते आणि तव्यातच चाललाय बघा पिझ्झा. इकडं हे आहे, ह्याच्यात खरं खरं तर करायला हवा होता मी, अजून छान होईल. आता नेक्स्ट टाइम ह्याच्यात करते. विषय असा आहे की तुम्ही सगळे ना खूप सारं वाट बघताय आपल्या होम टूरची आणि मला पण होम टूर द्यायचं आहे, असं नाही की मला स्किप करायचं आहे. पण अं, आता जवळपास दीड महिना झाला, अजून मला घरात प्रत्येक गोष्ट जी हवी तशी नाही मिळाली, म्हणजे सेट नाही झालेलं घर असं मी म्हणेल. अजून आमच्या किचनच्या ट्रॉल्यांमधले अं, हे पण राहिले, काय जे कटलरी असतात ते पण राहिले. म्हणजे बऱ्याचशा गोष्टी आहेत अजून राहिलेल्या आहेत घरातल्या, छोट्या छोट्या आहेत खरं तर. पण माझं असं म्हणणं आहे की मी एकदाच जेव्हा घर दाखवेल तर तेव्हा ते पूर्ण परिपूर्ण असावं, म्हणून मी थोडा वेळ थोडा दिवस थांबतेय. पण मी लवकरात लवकर तुम्हाला देणार आहे होम टूरचा ब्लॉग. आता बऱ्यापैकी सगळं होत आलंय, थोड्या छोट्या गोष्टी आहेत ज्या राहिल्यात अजून आणायच्या आणि ज्या कंप्लीट व्हायच्या राहिल्यात. हवं तर मी किचनचा मग एक सेपरेट ब्लॉग करेल, किचनचे भांडी कुठलं काय मी कसं ठेवलंय, कसं अरेंज केलंय, किचनचा करायचं सेपरेट ब्लॉग करेल. पण होम टूर मी तुम्हाला लवकरात लवकर द्यायचं आहे. होम टूर द्यायचे तर एक्साइटमेंट तुमच्यापेक्षा मला जास्त आहे, मला तुम्हाला माझं घर दाखवायचं आहे. पण हेच आहे की अजून राहतंयच की हे राहिले ते राहिले, मग त्याच्यात असं वाटतं की हा एकदाच आपण घर दाखवणार, त्याच वेळेला सगळ्या गोष्टी असतील तर ते बघायला छान वाटतं, म्हणून फक्त ठेवतीये, समजून घ्या थोडंसं. पण मी लवकरात लवकर देईल. तर आता फायनली पिझ्झा रेडी, आता आधी खायला घेते. पिझ्झा रेडी आणि पिझ्झा पार्टीला मी एकटीच आहे. हे झोपलेत आणि तुम्हाला वाटत असेल मी ह्यांचा ह्यांना नाश्ता नाही केला, ते ॲक्च्युली क्रिकेट खेळायला गेले की तिकडूनच नाश्ता करून आलेले आहेत, त्याच्यामुळे मी ह्यांची वाट बघत थांबले. नंतर आल्यानंतर कळलं की हे करून आलेत आणि त्यांनी डायरेक्ट झोपून घेतले, म्हणून मग मी माझं मी आता खाऊन घेते. पिझ्झा कसा झालाय. आणि कसं केलं, ह्याच्या खाली ब्रेड ब्रेडचे तुकडे टाकले ते ह्याच्यासाठी, कारण आहे ना अंड्याची पोळी लगेच करपली जाऊ शकते, चीज मेल्ट होईपर्यंत राहणार नाही, म्हणून ब्रेडचे खाली तुकडे आहेत, जे की पावाचा म्हणजे जे ब्रेड पिझ्झाचा बेस असतो त्याचं थोडंसं फील येईल. आणि बाकीवरती अंड, चीज, ढबू मिरची होती, टोमॅटो वगैरे तरी राहिले. आपल्याला जे पाहिजे ते टाकायचं. कॉर्न असेल तर कॉर्न टाकू शकतो, कॉर्न टाकून पण छान होईल. माझ्याकडे होते कॉर्न पण मी विसरले खरं टाकायचं. बघू शंभू आल्यानंतर शंभूला तसावाला करून देईल. सो या खायला. बा
भा
बा
बारीक आहे का भाव करायला?
मग बारीकच मी, छोट्या पोरांसारखं.
छोट्या पोरांसारखं मला काय दाखवते रे?
मम्मा दामगर दामगर
हं? काय म्हणजे काय असतं हे?
ते काय काय गुर गारगुर गारगुर तिकडे राहू दे.
काय असतं हे?
काय माझ्याकडे काय
काय नवीन कपडे बिपडे घालून,
राहावं लागतं चार माणसात उठायचं बसायचं म्हणजे असं राहावं लागतं.
नवीन कपडे बिपडे घालून कुठं निघाले उंडगायला हे सांगा आधी.
तुला काय करायचं कुठं बोंबलं ठेवलं मोठ्या गाडीची चावी
तिकडंच बेडवर दिसलेली मला पडलेली.
कळायला पाहिजे तुला.
हम्म
हा okay. Tri colour of India from the sky, sacrifice the chakra from the sky.
बुलावा आहे काय तुम्हाला?
ये तिरंगा, ये तिरंगा.
हॉर्न वाजतोय खालना. फायनली शंभूचं काहीतरी झालंय स्कूलमध्ये. काल त्याच्या टीचर स्कूलमध्ये पॅरेंट्स मिटिंग झाले, त्यांनी मला सांगितलं रोज घरी आल्यावर त्याला विचारायचं की काय केलं, म्हणून मी विचारलं.
दामिंगुर
पण ह्या पोराला कंप्लीट नाही सांगता येत, येतं सांगता पण थोडं थोडं येतं. शंभुडी मी काय खाल्लं माहिती आज?
दामिंगुर
अंड्याचा पिझ्झा.
मला
मला
मला मला दोघांचं संगत चालू झालंय, मला मला. ठीक आहे, आता ह्यांच्यासाठी आधी करते, चला करते.
या आयुष्यात जमले का तुला अच्छा करायला?
आई शपथ, ऐसा ऐसा व्यवहार, ऐसा बात मेरे से काय को करने का.
हम्म. पहिन्या ए राहू दे, मराठीत बोल, काय गरज नाही.
होय.
हम्म. हम्म.
हे मला म्हणतात आयुष्यात तुला काय जमलंय का कधी काय चांगलं करायला.
वा हम्म, हम्म, हम्म. नाही नाही व्यवस्थित आहे, मस्त, काहीच अडचण नाही, मस्त बनवले मस्त.
मस्त आहे, आवडलं? ओके, thank you.
हां शिजव पाडदेशी राहू.
अहो थांबा ना, फोन नसते करायचं गॅस, असं काय करता येड्यावानी?
हे लास्टले बाई राहू ही.
ह्यांना किती घाई, किती घाई, मी म्हणते किती घाई.
हम्म, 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 हम्म.
हा हे पिझ्झाचा फरक गुंडा मुंडा खाऊन करून खायचं चाललंय, किती घाई.
मरणाचं गरम.
मित्रांसंग उंडगायला जायची किती घाई. वा वा वा. कधी येणार आहे?
हम्म, हम्म.
मी साडेसात मी मम्मीकडे चालली. हा तुम्हाला कधी यायचं तेव्हा या. काय हा कसं येणार तुम्ही तिकडं? मी गाडी घेऊन जाणार आहे. चालत येता का? ठीक आहे, बाय. हळूहळू जावा, लवकर या. सोबत कुठं जायचं म्हणलं की जाम घाई असते, आणि माझ्यासोबत कुठं जायचं म्हणलं तर हळू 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 सगळं असतं रामायण. तर आता हे तर गेलेत घाई घाई, त्यांचे मित्र खाली येऊन थांबलेत वाट बघत, असा विषय. तर आता हे गेलेत. विषय असं झालाय की आता हेच खाऊन एवढं पोट भरलंय. मी सकाळी चपाती आणि मेथीची भाजी केलेली, वांग्याचं भरीत आहे, ते सगळं तसं तसं राहिलंय. शंभूला म्हटलं ते खाता, शंभूची पण इच्छा आहे की मला आता पिझ्झाच खायचा आहे. आणि विषय असा आहे की मला आता सगळं काम वगैरे आवरून किचन वगैरे सगळं क्लीन करते आणि मला जायचं आहे मम्मीच्या घरी. मम्मीच्या घरी जायचं कारण हे की आज आषाढ महिन्यात ते देवांना नैवेद्य करतात ना, तर तिने नैवेद्य केलेत. सुवासीन म्हणून मी नाही जेवणार आहे कारण मी अंड खाल्लंय, पण असंच पुरणपोळी खायला म्हणून बोलवलंय, म्हणून मी फक्त जाणार आहे. नाही तुम्हाला वाटेल की हिने अंड खाल्लं आणि आता सुवासीन म्हणून जेवणार, तसं नाही अजिबात. तर फक्त एक जेवायचं म्हणून रेग्युलर आपण खातो तशा तशा टाईपचं म्हणून मी जेवणार आहे. तर आता आवरते पटपट काम आणि मग जाते. ॲक्च्युली असं होतं ना की काम आवरताना तुम्हाला ह्या डेली ब्लॉगमधूनच माझं घर पूर्ण दिसून गेलेलं आहे, तरी पण मला स्पेशल ब्लॉग द्यायचा आहे, त्यासाठी थोडासा वेट करा. आले ती ती वेळ जवळ आली आता थोडक्यात. चला, जसं नविन घरात राहायला आली आहे ना तसं माझं काही ना काही सारखं पार्सल येत असतं आणि मी काय काय ऑर्डर करते माझं मीच विसरून जाते. तर आता हे पण काहीतरी पार्सलच आलंय. साड्या त्याची करायला, साड्यांचं सोडा, पण हे मी ऑर्डर केलेल्या गोष्टी आहेत. तर आता ह्याच्यात आहे ना काय आले मला पण आठवत नाही की मी नक्की काय ऑर्डर केले, आता बघते. <laughs> म्हणजे घराला पूजा होऊन आणि आम्हाला शिफ्ट होऊन जवळपास दीड महिना झालाय पूर्ण, तरी पण माझं काही शॉपिंग संपत नाही घरासाठीची. हम्म अच्छा हे आलंय. हा तर विषय असा आहे की मी आहे ना हे काही पाय ऑर्डर केलेत असे पाय ह्याच्यासाठी की ॲक्च्युली फ्रीजचं स्टँड आणि वॉशिंग मशीनचं स्टँड आम्ही ऑलरेडीच घेतलं विकत, पण हे पाय ह्याच्यासाठी केलेत की जे इंडक्शन आहे, मिक्सर ते काय आहे, तर त्यासाठी फक्त चारच पाय आधी ऑर्डर केले. म्हटलंय ना जर हे चांगलं वाटलं मला, युजफुल वाटलं तर मग मी बाकीच्या सगळ्या गोष्टींसाठी पाय ऑर्डर करेन. चला दाखव. तर होतं काय, मला एक घाण सवय जी तुम्हाला पण माहिती आहे कदाचित, नवीन असेल त्यांच्यासाठी त्यांच्यासाठी परत सांगते की मला आहे ना किचन ओटा बदा बदा पाणी ओतून धुतल्याशिवाय जमत नाही. तिकडच्या घरी किचनवरती मिक्सर होता, मिक्सरच्या खाली असं वाला स्टँड होता, ही पाण्याची बॉटल होती, ह्याच्या खाली एक स्टँड होता आणि हा बरण्यांचा सेट होता, त्याच्या खाली पण तेवढं स्टँड होतं, पण बरण्यांचा सेट आता फ्रीजवरती गेलाय. पण आता इंडक्शन नवीन घेतले आणि हा एअर फ्रायर आहे, ह्यांच्या खाली पाणी जाते मी पाणी ओतल्यानंतर, म्हणून फक्त मी पाय ऑर्डर केलेत. तर मला असं वाटतं की पाय थोडे जास्तच हायटेड आलेत आणि ॲक्च्युली ॲडजस्टमेंट पण आहे, ही खूप भारी गोष्ट आहे. मी फ्रीजसाठी बघा हे असं वालं स्टँड घेतलंय, ते पण ॲडजस्टमेंट आहे, म्हणजे हवं तेव्हा आपण हवं तेवढं वरती पण घेऊ शकतोय. पण पायांचं ह्याच्यासाठी एवढी हाईटची गरज नव्हती मला वाटते, पण ठीक आहे आता आलेच तर सेट करून बघते कसं वाटतंय. जर हे परफेक्ट जुळला कार्यक्रम तर मग अजून चार पाय ऑर्डर करणार ह्याच्यासाठी, म्हणजे किती पण पाणी ओतलं तरी ते काय भिजणार नाहीये <laughs> असं.
प्लॅन सक्सेसफुल नाही झाला. विषय असा आहे की ह्याच्या पायाचा शेप चौकोनी आहे, ह्याचा मधला स्पेस वेगळाच आहे, सर्कल आहे. आणि हे ह्याचं म्हणजे ह्याचा वेट कमी आहे थोडंसं, तर ह्याच्यावरती जर मी गरम काही ठेवलं तर हे असं लटपुटू शकतं असं मला वाटतं. म्हणजे हे फिटिंगमध्ये नाही बसलं. थोडक्यात हे ना फ्रीजच्या पायांसाठी किंवा मशीनच्या पायांसाठी ओके, ह्या छोट्या छोट्या गोष्टींसाठी. आणि हाईट खूपच झाली, म्हणजे मशीन एवढ्या हाईटवरती कशी दिसते ती छान नाही वाटत आहे, मला नाही आवडलं राव. बरं झालं की मी जास्त नाही ऑर्डर केलं, इथल्या इथंच पचका झाला माझा. आणि आता ह्या एअर फ्रायरला करावं तर ह्याच्या पण पाय एवढी एवढीशी चिंटू पिंटू आहेत. तर आता काय कळ कळाना झालंय मला की मी नक्की काय करावं. तुमच्याकडे काही ऑप्शन असेल ह्यांच्या पायांसाठी तर मला नक्की सांगा, सजेस्ट करा, म्हणजे मी तसं तरी घेईल काहीतरी. कारण आता ह्या पायाच्या साईजचं मला काय भेटणार आहे कुठं काय माहिती आहे, काय समजत नाही एवढी एवढीशा साईजचं. हे आता ह्याचा सर्कल एवढं मोठं आहे की तो ह्याच्यात घातलं तरी हे असं डगमगणार, परफेक्ट फिटिंगमध्ये नाही बसणार. का मग हे अशाच टाईपचे स्टँड ह्यांच्यासाठी आणावं तर ते सर्कलच भेटतात, स्क्वेअरमध्ये बघायला लागतील भेटतायत का. आणि मशीनचा तर विषय असा आहे की हे असं होतंय, हे असं हलायला लागलंय, ते पडाय बिडायची, आणि ते एवढ्या हाईटवरती नाही ना छान वाटत. म्हणजे ॲटलिस्ट एवढी उचलली असती तर इनफ होतं. हे खूपच हाईट झाले तर नाही पटलं, आता हे रिटर्न करणार आहे मी. <laughs> हे असे उद्योग चालू आहेत, ऑर्डर करायचं आणि रिटर्न करायचं. आणि आत्ताच हे पार्सल यायच्या आधीच अजून एक पार्सल आले, जे की कवर आहे, वॉशिंग मशीनचा कवर. तर क्वालिटी तर बेस्ट आहे, हे मी ॲमेझॉनवरूनच ऑर्डर केलेलं आहे, असं काही नाही, पण क्वालिटी छान आहे. आणि मशीनचं काय होतं की मशीन ठेवली गॅलरीत, आणि गॅलरीत आहे ना पाऊस लागतो आणि आम्हाला असं वाटतं धूळ पण भरपूर आहे आणि पाऊस पण लागतो, ओली होते, तर खराब नको व्हायला म्हणून म्हणलं आपलं कवर एक ऑर्डरच करावं. कवरची क्वालिटी छान आहे, काहीतरी साडेचारशे पाचशेला असं काहीतरी आहे, पण क्वालिटी त्या मानाने मला क्वालिटी खूप आवडली. आता कवर बिवर लावते आधी, मशीनला कपडे ती काढते आणि कवर लावून मगच तुम्हाला दाखवते फायनल लुक. <laughs> बघा घड्याळात वाजलेत रात्रीचे पावणे सात, दिवस मावळलाय आणि आता आम्ही निघाली मम्मीकडे जायला. ॲक्च्युली म मी मम्मीला म्हटलेलं की लवकर येतं, स्वयंपाक वगैरे करायचा असेल तर, कारण सवासणी आहेत, पोळ्यांचा राडा हे ते बरंचसं असतं. पण झालं असं की हे पण नाही आहेत घरी, त्याच्यामुळे माझ्या मागं बरंचसं होतं की माझ्या रील एडिट करा, हॉटेलचे रील एडिट करा. त्याच्यानंतर शंभू पण झोपलेला, मग त्याची त्याला उठवलं, फ्रेश केलं आणि मग आता शंभू आणि मम्मा आम्ही दोघंच चाललोय, है ना बाबू? चलो let's go. आणि खूप दिवसानंतर चालली आहे खरं, जशी मी नविन घरात शिफ्ट झाली ना तशी मी तिकडे जातच नाही. खूप दिवसानंतर हा योग आलाय, सो चाललोय, चला. तर आले मम्मीकडं आणि सगळ्या सवासणी वासनी सगळं झालेलं, मी येईपर्यंत बसलेले जेवायला. आता आम्हीच घरातले राहिले जेवायचे. सगळं स्वयंपाक झालाय. मनीषाने काय मनीषाने पोळ्या करू लागली ना, मनीषाने पोळ्या केल्या, मम्मीने बाकीचं केलं आणि मी माझ्याकडे फक्त भजी आलेत. मी करते भजी. आता बसतोय जेवायला. हे तर काय आलेच नाही, दीदी येणार होती, तिचं पण कॅन्सल झालं, त्याच्यामुळे आम्ही एवढीच आहेत आता.
बापरे, विषय असं झाला की मम्मीकडून आले शंभू आणि मी, अजून हे पण नाही आले, अजून भाऊजी पण नाही आले घरी. घड्याळात वाजलेत रात्रीच्या जवळपास पावणे बारा. माझी जवळ झोप लागायला लागलेली. परत मला आठवलं की मी आज ब्लॉग काढत होते आणि तो ब्लॉग अर्धवटच राहिला आहे. पुढं मी मम्मीकडून आले, उशीर झालेला, त्याच्यावर आता बसले, काही रील वगैरे एडिट केल्या आणि जाम झोपायला लागली. सोफ्यावरच डुलके घ्यायला लागलेले. शंभू करत होता स्टडी, त्याला म्हटलं चल. ह्या पोराला एक झोप नाही, कारण ह्याने मगाशीच जाताना झोप काढली, त्याच्यामुळे ह्याचे डोळे चांगले टरकलेले आहेत आणि मी दिवसभर झोपत नाही, त्याच्यामुळे मला आत्ता जाम झोपायला लागली, असा विषय आहे. तर जमलं तर नेक्स्ट ब्लॉग पण ह्याच्यात मी कंटिन्यू करेल. पण आजचा ब्लॉग कसा वाटला हे नक्की सांगा. नेहमीप्रमाणे खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. तुमची साथ अशीच असू द्या शेवटपर्यंत, शेवटच्या क्षणापर्यंत माझ्यासोबत. चलो बाय, भेटूयात लवकरच नवीन व्हिडिओमध्ये.
Bye bye.
Bye bye.
Bye.